नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत वेळापूर जिल्हा परिषद गटाच्या यशवंतनगर गणामध्ये आणि आपल्याबरोबर आता या गणाच्या उमेदवार अ, माळशिरस पंचायत समितीच्या माजी सभापती सौ वैष्णवीदेवी अर्जुनसिंह मोहिते पाटील आहेत. अ, वहिनी, काय सांगाल, आता तुम्ही सकाळपासून अ, प्रचारामध्ये इथं विजोरीमध्ये आहेत, कसा लोकांचा प्रतिसाद वगैरे मिळतोय?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि नुसता याच गणामध्ये किंवा गटामध्ये नसून संपूर्ण माळशिरस तालुक्यामध्ये अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आहे. खरं तर आदरणीय विजयदादा, आमचे सर्वांचे दैवत आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील दादासाहेब, त्याचबरोबर आमचे आमदार, आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील दादासाहेब, त्याचबरोबर आपल्या माढा मतदारसंघाचे खासदार आदरणीय धैर्यशील भैया आणि आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब, या सगळ्यांच्या माध्यमातून आतापर्यंत झालेली जी आपल्या या तालुक्यामध्ये कामं आहेत, एकंदरीतरित्या एक अतिशय त्यांच्या कामामुळे आपल्या तालुक्यामध्ये झालेल्या विकासाच्या माध्यमातून एक अतिशय चांगला प्रतिसाद आपल्या या तालुक्यामध्ये या ठिकाणी मिळत असताना गावोगावी म्हणजे आता सगळीकडनं रिपोर्ट येत आहेत की खूप चांगलं त्या ठिकाणी म्हणजे प्रत्येक गण आणि गटामध्ये म्हणजे विश्वास आहे की आदरणीय धैर्यशील भैयांनी जे सांगितलं की आपल्या माळशिरस तालुक्यामधून नऊ जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि अठरा पंचायत समितीचे उमेदवार हे सगळे अतिशय चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येणार आहेत.
नाही, परंतु तुमच्या गणामध्ये तुम्ही आता प्रचारामध्ये फिरत आहात, कसा मतदारांचा प्रतिसाद वगैरे कसा आहे?
खूप चांगला आहे. गे गेल्या मागच्या पंचवार्षिकमध्ये त्या ठिकाणी अर्जुनदादा आणि मी आम्ही दोघंही त्या ठिकाणी सदस्य होतो आणि अडीच वर्ष त्या ठिकाणी मी सभापती होते, त्याच्यानंतर अर्जुनदादा उपसभापती होते आणि त्याच्यामुळे आमचे सर्व सहकारी त्यावेळेसचे आमचे सर्व पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मधले असलेले सर्व सहकारी त्यांचे आदरणीय विजयदादांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली अतिशय चांगलं काम आणि प्रामाणिकपणे पारदर्शीपणे त्या ठिकाणी आम्ही काम केल्यामुळे लोकांचा एक विश्वास पुन्हा एकदा या आमच्या या मतदारसंघामध्ये विशेषतः यशवंतनगर आणि परिसर या ठिकाणी दिसत असल्यामुळे आल्यापासून खूप चांगलं त्या ठिकाणी लोक आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन देत आहेत की खूप चांगलं मताधिक्य त्या ठिकाणी आम्हाला दोघींना आम्हाला दोघींना त्या ठिकाणी.
काय अ, खरं तर या माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे आणि अ, सगळे महाविकास आघाडी सगळे उमेदवार अ, अगदी इकडे या बाजूने आहेत. काय आव्हान आव्हान वगैरे वहिनी साहेब वाटतंय का?
नाही, आता इलेक्शन असले की दोन पार्ट्या या असतातच, स्पर्धी आणि प्रतिस्पर्धी असतोच. त्यामुळे आम्ही पहिल्यापासूनच आदरणीय विजयदादांचे संस्कार आहेत की आपण आपल्या आपलं काम नेहमी बोलत असतं आणि पुढचा व्यक्ती आपल्याला प्रतिस्पर्धी त्या ठिकाणी अपोनंट हा असणारच आहे, परंतु आपलं काम हे महत्त्वाचं असतं, आपलं काम हे बोललं पाहिजे. आणि त्याच्यामुळे आम्ही जे गेल्या वर्षी काम केलेलं आहे आदरणीय विजयदादांच्या माध्यमातून आणि मी जसं मगाशी सांगितलं तसं आमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तींनी आणि आपल्या या परिसरात आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली काम केलेले आपले सर्व नेते मंडळी जे आहेत त्यांनी खूप चांगलं काम केल्यामुळे आम्हाला ठाम विश्वास आहे की लोक आमच्या पाठीशी उभं राहणार आहेत. आणि वैयक्तिक आम्ही अर्जुनदादांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीमध्ये केलेलं काम आणि जिल्हा परिषदमध्ये विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली असलेले जे आपले आठ सदस्य होते त्यांच्या माध्यमातून झालेलं काम हे लोकांना त्या ठिकाणी आवडलेलं आहे किंवा आम्ही त्या ठिकाणी आमच्या आमच्या मतदारसंघामध्ये पोहोचलेलो आहोत. त्यामुळे खूप चांगला प्रतिसाद आहे आणि आपले सर्व उमेदवार खूप बहुसंख्येने त्या ठिकाणी बहुमताने त्या ठिकाणी निवडून येणार आहेत.
धन्यवाद. तर या होत्या यशवंतनगर अ, पंचायत समिती गणाच्या उमेदवार वैष्णवीदेवी अर्जुनसिंह मोहिते पाटील यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे की येणाऱ्या अ, यशवंतनगर गण असेल किंवा वेळापूर जिल्हा परिषद गट असेल आणि एकूणच माळशिरस तालुक्यामधील नऊ जिल्हा परिषदेचे गट आणि अठरा पंचायत समितीचे गण आम्ही मोठ्या मताधिक्याने खेचून आणू असा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. धन्यवाद. मी Talk eighteen मराठीसह अण्णा भोसले, विझोरी.